अकोल्यात ऐन पावसाळ्यात गावकऱ्यांवर पिण्याच्या पाण्यासाठी घागर मोर्चा काढण्याची वेळ आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात आज ग्रामस्थांनी हा घागर मोर्चा काढलाय. अकोला जिल्हा परिषद कार्यालयावर हा मोर्चा धडकला होता. पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक येथील जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचारामुळे नागरिक पाण्यापासून वंचित असल्याचा आरोप वंचितांनी केलाय. संबंधितांवर गुन्हे दाखल करून पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी वंचितने केली आहे. या मोर्चात शेकडो ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. महिलांनी डोक्यावर घागर घेत पिण्याच्या पाण्याच्या मागणीसाठी जोरदार घागर मोर्चा काढला होता.
पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक येथे गेल्या अनेक योजनामध्ये म्हणजे दलित वस्तीची योजना असेल पाणी पुरवठ्याची, त्यातनं पाणी येत नाही आणि त्याच गावावरती आता पुन्हा 50 लाख रुपये खर्च केल्याचं दाखवून गावात पाणी पुरवठा सुरू झाला असं रेकॉर्ड तयार करण्यात आलेला आहे. मात्र ग्रामस्थांना 2023-24 पासून पाणीच मिळत नाही, त्यांना पाणी विकत घ्यावं लागते. या सगळ्यांची माहिती जी आहे ती शाखा अभियंता मिलिंद जाधव यांना आहे. त्यांच्याकडे आता कार्यकारी अभियंत्याचा प्रभार आहे आणि त्यांनी स्थानिक कंत्राटदाराच्या बरोबर मिळून ही संपूर्ण योजना खाऊन टाकलेली आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज सगळे ग्रामस्थ येथे सीओकडे आलेले आहेत. ही मागणी करायला आले की झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि गावाला ताबडतोब पाणी मिळालं पाहिजे.